बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. स्मशानभूमीचा वाद, वृद्धेचे पार्थिव नऊ तास घरात. गंगाखेड तालुक्यातील सायळा येथील प्रकार. बुधवार सकाळी साडेआठ वाजता मातंग समाजातील जिजाबाई वामन साठे, वय वर्षे पंच्याहत्तर, यांचे निधन झाले. वहिवाटीच्या स्मशानभूमीवर अंत्यसंस्कार करण्यास विद्यमान जागा मालकाने मनाई केली. परिणामी सामाजिक प्रश्न उद्भवला होता. अखेर अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने लाल सेना पदाधिकाऱ्यांच्या समन्वयातून सायंकाळी सात वाजता संबंधित महिलेच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सायळा येथील ग- शेती गट क्रमांक दोनशे सोळा येथे गाव स्थापनेपासून मागासवर्गीयांसाठी अंत्यविधीची जागा होती, परंतु मालकाने दुसऱ्याही जागा विक्री केली. यातून अंत्यविधीचा प्रश्न निर्माण झाला. परिणामी संबंधित आर्थिक घरातच पडून होते. अखेर तहसीलदार उषा किरण शृंगारे, प्रशिक्षणार्थी सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे व उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांनी घटनास्थळी भेट दिली. अंत्यसंस्काराचा प्रश्न प्रशासन व लाल सेना या संबंधित जागेचे मालक यांच्या समन्वयाने सोडवल्याने शेवटी सायंकाळी सात वाजता संबंधित वृद्धेवर अंत्यसंस्कार झाले. अनुसूचित जातींच्या नागरिकांवर जिवंतपणी तर यातना सहन कराव्या लागतातच, परंतु मरणानंतरही या पद्धतीच्या यातना सहन करावे यासाठी कोण जबाबदार आहे, असा सामान्य प्रश्न जनतेला पडला आहे. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी विक्रांत पकाने, परभणी.